नाईन्टीन एटी नाईनमध्ये युनायटेड एअरलाईन्सचं विमान Flight two thirty two अमेरिकेतून उडालं. सगळं काही चांगलं चालू होतं. विमानात तब्बल दोनशे शहाण्णव प्रवासी प्रवास करत होते आणि प्रत्येकजण म्हणजे जर्नी एन्जॉय करतोय, आनंद घेतोय. पण काही वेळ गेल्यानंतर विमान मध्यभागी पोहोचलंय आणि त्यावेळी विमानाचं इंजिन त्याचा ब्लास्ट होतो. आपण विचार करू शकतो की विमान मध्यभागी आहे आणि विमानाचा ब्लास्ट होतोय आणि अशा मुमेंटला त्या विमानाचे कॅप्टन Al Haynes यांना कळलं की कंट्रोल सिस्टम पूर्णपणे बंद झालेली आहे आणि now it is impossible to survive. आणि प्रत्येक जणाला हे वाटलं जे विमानामध्ये प्रवास करत आहेत की शक्य नाही आहे आता जिवंत राहणं. पण त्या मुमेंटला विमानातले काही क्रू मेंबर्स, काही प्रवासी यांनी धैर्य दाखवलं आणि जे कॅप्टन आहेत त्यांनी सर्वांना हिंमत दिली की नाही, काहीही झालं तरी जेवढा कंट्रोल बाकी आहे थोडाफार का असे ना, त्या कंट्रोलच्या बेसवरती जेवढं इंजिन चालू आहे त्या इंजिनच्या बेसवरती मी एनी how विमान लँड करणार. आणि त्यांनी प्रयत्न देखील केले. काही लोकांनी होप सोडली होती, कारण विमानामध्ये लहान मुलं आहेत, एक वृद्ध माणसं आहेत. पण काही क्रू मेंबर्स, काही प्रवासी यांनी धैर्य दाखवले की नाही कॅप्टन, आम्ही तुमच्या मदतीला, तुमच्या बरोबर आम्ही उभे आहोत आणि तुम्ही तुमचे प्रयत्न करा, आम्ही तुमच्या साथीला उभे आहोत. आणि अखेर त्या कॅप्टनने आपलं पूर्ण कौशल्य वापरलं, पूर्ण हिंमत दाखवून शेवटी विमान लँड केलं आणि तब्बल दोनशे शहाण्णव प्रवाशांमधून एकशे पंच्याऐंशी प्रवाशांचे प्राण वाचले गेले. यामधून तीन गोष्टी सहसा शिकण्यासारख्या आहेत. त्या म्हणजे काही लोक संकट आल्यावरती घाबरतात आणि तिकडून पळ काढतात, पळून जातात. पण काही लोक अशी असतात की जी संकट आल्यावर संधीची वाट बघतात आणि थांबून राहतात. पण तिसऱ्या प्रकारची लोक जी असतात ती संकट आल्यावर त्याच मुमेंटला, त्याच क्षणाला आपलं धैर्य दाखवून आपले प्रयत्न करतात आणि त्या संकटावरती मात करतात. तीन प्रकारच्या लोकांमधून मी कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.